नमस्कार. बघा आपल्याला आज अंड्याची भाजी करायची, त्यासाठी हे बघा गावरान कोंबड्यांचे गावरान अंडे आणलेले आहेत गावाकडून. तर एकदम मस्त आता आपल्याला चटपटीत अशी छान अंड्याचा खळगुट करायचा आहे. बघा खळगुट गावाकडच्या पद्धतीने आपण काय म्हणणार, खळगुट. आता दिपाळीचं गोड खाऊन खूप कंटाळा आला आहे, त्याच्यामुळे मस्त असं चणचणीत आपल्याला अंड्याची भाजी करायची. तर हे बघा मी आता सात आठ दहा अंडे उकडायला टाकणार, त्यासाठी इकडे पाणी ठेवलेलं आहे मी. हे पातेल्यात मी पाणी ठेवलंय. आता आपल्याला त्याच्यामध्ये थोडंसं मीठ घालायचं. आता थोडंसं मीठ टाकल्यानंतर आहे ना अंडे फुटत नाही, मीठ घालायचं. हे एक चमचाभर मी मीठ टाकलं याच्यामध्ये. तर आपलं बघा आता थोडंसं पाणी गरम झालेलं आहे, जास्त कडकडीत पाणी होऊन द्यायचं नाही. आणि थोडंसं गरम झालं ना लगेच आपल्याला अंडे असे आल्हाद असे पातेल्यात सोडून द्यायचे. बघा असे आल्हाद टाकायचे नाही तर ते लगेच टाचतात बघा, कारण का आपल्याला इतके आल्हाद सोडायचे ना, गावरान अंडे आहेत ना त्यांचं कातडं एकदम प-, कवर असं पातळ असतो, त्याच्यामुळे ते लगेच फुटतात बघा अंडे. त्याच्यामुळे असे आल्हादच सोडावं लागतात आपल्याला. तर बघा मी असे दहा बारा अंडे याच्यामध्ये टाकलेत, कारण का आम्हाला आता दोन तीन दोन चार जणांसाठी भाजी करायची, त्याच्यामुळं दोन दोन चार तीन तीन अंडे वाटायला आले पाहिजे. असे मी दहा बारा अंडे याला उकडायला घातलेले आहेत. आणि आपल्याला आता हे बारीक गॅसवर आहे ना, बारीक गॅसवरच ठेवायचे, कारण की तुम्ही जर दुकानातले अंडे आणले ना बॉयलर ते दुसरे, तर ते कातडे सहसा ते अंडे फुटत नाही, पण हे ना अंडे लगेच फुटतात. त्याच्यामुळे यांना बारीक गॅसवरच आपल्याला चांगले पंधरा वीस मिनटं वाफळून घ्यायचे. आणि थोडेसे आता चांगले वाफळे असे उघडेच ठेवायचे, मात्र झाकण नाही ठेवायचे याच्यावर. याला थोडंसं असे उकळे यायला लागले का एकदम बारीक गॅस ठेवायचा आणि मग थोडंसं अर्ध आपल्याला झाकण ठेवायचं. तर याला चांगलं दहा पंधरा मिनटं असे वीस मिनटापर्यंत आपल्याला याला चांगले वाफळून घ्यायचे मस्त. तर बघा आपले अंडे उकडूपर्यंत आपण आता वाटण काढलेलं आहे. इकडे दोन चमचे धने घेतलेले आहेत, तर लसूण सोलून घेतलेला आहे आणि फुटाणे घेतलेले आहेत. फुटाण्यामुळे तर एकदम भन्नाट रसा होतो बघा एकदम मस्त, त्याच्यासाठी दोन चार तरी फुटाणे घालायचेच. आणि खोबरं घेतलेलं आहे, इकडे दोन कांदे घेतलेले आहेत छोटे छोटे आणि हिरवीगार अशी कोथिंबीर मस्त. तर आपल्याला धने, खोबरं आणि कांदा हे भाजून घ्यायचं आहे बघा, त्यासाठी मी वरती तवा टाकलेला आहे. तव्यावर आपल्याला थोडंसं तेल टाकायचं आहे. तेलामध्ये पहिल्यांदा आपल्याला खोबरं टाकून घ्यायचं. आता याला आपल्याला सोनेरी रंग येऊपर्यंत भाजायचा, असं सोनेरी कलर करायचा. हे बघा आता सोनेरी कलरचं खोबरं झालंय. आपल्याला खोबरं साईडला घ्यायचं आणि लगेच त्याच्यामध्ये असे धने टाकून घ्यायचे. धने पण आपल्याला असे आंबळ उंबळ भाजून घ्यायचे बघा, जास्त काही भाजायचं नाही काही नाही. खोबरं काढून घेऊ आपण. हे बघा असं धने पण आपल्याला असे थोडेसे आंबळ उंबळ भाजायचे बघा. हे बघा धन्याला काही जास्त भाजायचं नाही आपल्याला, धने पण आपले भाजले गेलेले आहेत. लगेच आपल्याला धने पण काढून घ्यायचे.
आता हे कांदे आपल्याला असे टाकून द्यायचे. कांद्याला पण आपल्याला चांगलं भाजायचं मात्र गोल्डन कलरचं मस्त एकदम, म्हणजे रसा काय रशाला चवच एकच नंबर चव येते बघा रशाला छानपैकी. याच्यावर आपल्याला तेल टाकायचं कांद्याला, थोडंसं तेल टाकू म्हणजे कांदा लगेच लाल होतो बघा. तर बघा मस्त कांदा आपला असा गोल्डन कलरचा झालेला आहे छान. आणि अशाच प्रकारे कांदा करायचा बघा अंड्याच्या खळगुटाला. आता हे कांदा पण आपण असा काढून घेऊ. आणि आपण ही कोथिंबीर धुवून घेतलेली ही टाकून द्यायची तयार नंतर, आणि अशी बिंबून घ्यायची म्हणजे तेलकट तवा असल्याला निघून जातो. आणि छान बघा ही कोथिंबीर अशी करून घ्यायची, हे बघा अशी करून घ्यायची. आपल्याला आता हे सर्व वाटण वाटून घ्यायचं बारीक एकदम. तर बघा इकडं आपण वाटण वाटून घेतलेलं आहे, एकदम बारीक वाटलेलं आहे बघा असं मस्त. आणि आपले अंडे पण आता उकडलेले आहेत. इकडे बघा अंडे मस्त उकडले, पंधरा ते वीस मिनिटं मी बारीक गॅसवर अंडे उकडून घेतलेले आहेत. आता याला आपण काढून घेऊ अंड्यांना. चला आपल्याला आता लगेच अंडे सोलून घ्यायचे. तर तर आता आता असं फोडायचं थोडंसं, हे बघा असं, कारण का अंडे उकडले ना, अंडे उकडल्यानंतर थोडेसे गरम असते, तर गरम असले का मग थोडंसं गार पाणी टाकायचं त्याच्यावर. थोडंसं गार पाणी टाकलं का अंडे मग फटाफटा सोलत आहेत बघा. हे बघा आपल्याला अशा पद्धतीने सगळे सोलून घ्यायचे. हे बघा आपण सर्व अंडे सोलून घेतलेले आहेत. आता आपल्याला कापायचं, आता कापायचं कसं, आपल्याला फोडी करूनच टाकायच्या अंड्याच्या. हे बघा अशा फोडीच टाकायच्या, कारण का अशा फोडी जर टाकल्या ना तर रशाला खूप चांगली चव येते. आखाले अंडे टाकायचेच नाही, अशा फोडीच करायच्या, दोन दोन काय ना पण फोडी करायच्या. आता मी याच्या अशा पण फोडी करणार आहे बघा, काहींच्या अशा करायच्या, काहींच्या अशा करायच्या, अशा तुम्हाला जशा वाटतील ना तशा तुम्ही फोडी करू शकता. अशा फोडी केल्या ना म्हणजे रसा छान होतो एकदम भन्नाट मस्त, कारण का याची अंड्याची चव सगळी रशामध्ये उतरते ना, मग रसा खूप छान होतो. तर अशा सोलून घ्यायचे आपल्याला आता. बघा आपण आता सर्व असे फोडी करून घेतलेले आहेत बघा, अशा प्रकारेच फोडी करायचे म्हणजे छान रसा होतो एकदम मस्त. आता लगेचच आपण कढई ठेवणार आहे वरती. तर बघा आपण लगेच कढई ठेवलेली आहे. आता तेल घालून घेऊ त्याच्यामध्ये. तेल तुमच्या आवडीनुसार टाकायचं तुम्हाला. मी दोन तीन पळ्या तेल टाकते. हे बघा अशा तीन पळ्या तेल टाकलंय मी. आणि हे लसूण आणि खोबरं असं टेचून घेतलेलं आहे बारीक एकदम, ते पण आपल्याला याच्यामध्ये टाकून द्यायचं. रशाला एकच नंबर चव येते बघा याने. याला थोडंसं आपल्याला असं लाल करून घ्यायचंय.
हे बघा, असं थोडं थोडंसं आपल्याला लाल करायचं याला. बघा आता लाल झालेलं आहे आपलं थोडं थोडं. लगेच आपल्याला मसाला याच्यामध्ये टाकून द्यायचा. असं मस्त हलवून घ्यायचा चांगला. एक दोन मिनिटातच बघा मसाला छान तयार होतो. हे बघा आपला एकाच मिनिटामध्ये असा मस्त मसाला फ्राय झालेला आहे. सगळा कच्चापणा गेलेला आहे त्याच्यातला, सर्व एकदम मस्त असा छान मसाला झालेला आहे. आता याच्यात लगेच आपण मसाला टाकून घेऊ. हळद टाकायची आपल्याला थोडीशी. हे लाल तिखट तुमच्या आवडीनुसार तुम्हाला तिखट करायचं आहे. दोन चमचे मी लाल तिखट घातलंय, एक चमचा आपल्याला मसाला टाकायचा आहे. गरम मसाला घरचा घरचा मसाला तुमच्याकडे कोणताही घरचा मसाला असेल ना तुम्ही टाकू शकता याला. मस्त असं हलवून घ्यायचं चांगलं. मसाला टाकल्यापासून पुढं काही सेकंद याला मस्त असं आपल्याला परतून घ्यायचं. हे बघा मस्त असा छान फ्राय झाला आता. याच्यामध्ये थोडीशी लगेच कोथिंबीर टाकून घ्यायची आपल्याला. हे बघा अशी थोडीशी कोथिंबीर टाकायची. आता मी याच्यामध्ये लगेच अंडे टाकणार आहे. आता तुम्हाला वाटलं तर तुम्ही रशाला उकळी आल्यावर पण अंडे टाकू शकता, पण मी असेच मसाल्यामध्ये टाकून दिलेले इथं. आणि थोडंसं आपल्याला याला असं हलवून घ्यायचं, नाही हलवलं तरी चालतं. याच्यामध्ये आपण आता वाटणाचं पाणी घालून घेऊ थोडंसं लगेच. याला मी थोडंसं असं खालवर करून घेतलेलं आहे बघा थोडंसं अगदी. आता आपल्याला लगेच याचं वाटणाचं पाणी टाकायचं याच्यामध्ये. हे बघा हे वाटणाचं पाणी आहे थोडंसं, तर आपण आता हे टाकून देऊ. हे बघा असं पाणी टाकून घ्यायचं याला, मस्त असं हलवून घ्यायचं. याचा रसा घट्ट नाही करायचा, एकदम पातळ रसा करायचा, म्हणजे असं दणकून चुरून खा. कांदा लिंबू आणि मस्त चुरून एकदम याचा रसा आहे ना पातळच छान लागतो बघा, घट्ट अजिबात छान चांगला लागत नाही. याच्यामध्ये आपल्याला अजून पाणी टाकायचं आहे आता. हे बघा सगळं आता मिक्स झालेलं आहे ना, त्याच्यामुळे आपण आता पाणी टाकूया. हे पाहू शकता तुम्ही, हे असं पातळ रसा करायचा, घट्ट रसा करायचा नाही अजिबात, पातळच रसा छान लागतो बघा. हे पाहू शकता तुम्ही, अशा प्रकारे रसा बनवायचा, म्हणजे चुरून खाता येतो भाकरी चपाती भाताबरोबर तर एकच नंबर लागतो बघा. आता याला मस्त आपल्याला अशी उकळी आणून घ्यायची. तर बघा आता मस्त असं उकळी यायला लागलेली आहे याला बघा. आता उकळी यायला लागले ना असं मस्त असं याला हलवून द्यायचं बघा आपल्याला चांगलं. आणि उकळी आल्यापासून याला पाच सहा मिनटं चांगले पाच सात मिनटं आपल्याला बारीक गॅसवर मस्त उकळून द्यायचं, म्हणजे मस्त असा अंड्याचा आरो उतरतो बघा एकदम छान रशामध्ये. हे पाहू शकता तुम्ही.
उकळी आल्यापासून पुढं पाच सहा मिनटं तुम्ही याला उकळून द्यायचं, म्हणजे रस्सा एकदम जबरदस्त लागतो बघा, एकदम छान. तर याला आपण पाच सहा मिनटं असे उकळून देऊ मस्त. आता एक दोन मिनटं याला उकळी उकळतंय बघा हे. आता याच्यामध्ये थोडंसं मीठ घालू आपण, कारण की मी वाटणामध्ये मीठ टाकलेलं आहे पण थोडंसं कमी टाकलेलं आहे, त्याच्यामुळे वरून आणखी थोडंसं मीठ घालूया आपण. आणि मस्त याला आणखीन दोन तीन मिनटं आपल्याला उकळून द्यायचं, म्हणजे भाजी खाण्यासाठी आपली तयार होईल. तर बघा आपण उकळी आल्यापासून पुढे याला पाच सहा मिनटं चांगलं उकळून घेतलेलं आहे मस्त. आणि आपल्या अंड्याची रस्सा भाजी एकदम छान झाली. अंड्याची रस्सा भाजी म्हणा नाही तर अंड्याचा खळगुट म्हणा, म्हणजे एकच नंबर बघा. आता याच्यामध्ये तुम्ही भाकरी चुरून खा, चपाती खा, भात खा, काही पण खा, एकच नंबर लागणार बघा, एकदम मस्त. हे बघा आता थोडीशी याच्यामध्ये कोथिंबीर टाकून देऊ आपण चिरलेली अशी वरून. कशी वाटली आपल्याला आपली अंडा अंड्याची भाजी रसा भाजी, नक्की करून बघा, खाऊन बघा एकदा, नक्की उत्तर द्या मला कशी झाली ते. हे बघा सबस्क्राईब पण करा. आता आपण गॅस बंद करू आणि जेवायला घेऊ.